नमस्कार, मी वृषाली मेहेंदळे. या अकराव्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत. आज आपण शीतल नावाच्या एका आर्किटेक्टबद्दल मी चर्चा करणार आहे. वय चौतीस, वजन शंभर किलो. I V एफच्या ट्रीटमेंटनंतर तिला ट्विन्स झालं आणि डिलेवरीनंतर अर्थातच पाच महिने पूर्ण होस्तपर्यंत व्यायाम करायचा नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. पाच महिने कंप्लीट झाल्यानंतर ती माझ्याकडे जॉईन झाली. कारण ह्याच्या आधीही शीतलनी माझ्याकडे, म्हणजे तिचं लग्न ठरायचं होतं त्याच्या आधीही तिने सोळा अठरा किलो काहीतरी वजन कमी केलं होतं. तिचं बिफोर आफ्टरचे फोटो आले होते पेपरमध्ये असं तिने मला सांगितलं. त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर प्रेग्नन्सीसाठी पुन्हा तिने माझ्याकडे दहा बारा किलो कमी केलं. त्याच्यानंतर तिला I V F treatment घ्यावी लागली आणि मग तिला दोन पिल्लं झाली. आता त्याच्यानंतर ती माझ्याकडे जॉईन झाली. आता तिची गंमत सांगते तुम्हाला की ही बाई मनाने इतकी स्ट्रॉंग आहे. आता शंभर किलो वजन, त्याच्यात ट्विन्स आणि त्याच्यात ती तिचा व्यवसाय सगळं सांभाळायची आणि या मुलांचं सगळं करून शिवाय मी सांगितलेलं ती डाएट सांभाळायची. ती म्हणायची की मॅडम, मला मी डाएटच्या वेळा सांभाळते, मी झोपायच्या वेळा सांभाळते, माझ्याकडे सगळ्याला बायका आहेत माझ्या पोरांना सांभाळायला, मला फक्त फिडिंगचं काम करावं लागतं आणि रात्री मी वेळेवर झोपीन, मला माझं वजन बघायचं नाही, कारण माझा तुमच्यावर विश्वास आहे, हा माझा थर्ड स्पेल आहे तुमच्याकडे. I said okay. पण तुम्हाला गंमत सांगते की आपल्या मनाची गंमत असते ही. आता हिचं वजन शंभरवरनं सत्तर किलोला कधी येईल आणि कसं येईल हे जे तिच्या वजनाचं फळ आहे ना, ते माझ्या मनाला असं मॅग्नेटसारखं चिकटलं होतं आणि त्यामुळे ना मी अशी घाईघाईने तिच्या वेट लॉसच्या मागं लागले. आणि आपण एखाद्या गोष्टीसाठी मागं लागलो ना की ते यश दूर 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 जायला लागतं. तसंच हिच्या बाबतीत झालं. मला काही कळेच ना, कारण नसताना हिचं रोज वजन का वाढते? बरं ही बाई काट्यावर चढताना डोळे मिटून चढते, त्यामुळे मला काही कळेच ना. आणि ती म्हणली माझा विश्वास आणि मला माहिती आहे की तिचा आज थर्ड स्पेल आहे. सांगायची गंमत म्हणजे मला असं लक्षात आलं की माझ्या हातनं काही सिली मिस्टेक्स झालेल्या आहेत. मग मी पुन्हा सगळं वर्कआउट, डाएट सगळं तिचं बदललं. मी एक गोष्ट महत्त्वाची विसरले होते की मी दिवसातनं चार नाही तिला सात ते आठ वेळेला खायला सांगितलं होतं, कारण तिला ट्विन्स आहेत, बऱ्याच वेळेला तिला फिडिंग करावं लागायचं. आणि तिला मी एकच सांगितलेलं होतं की फिडिंग चालू असताना जर तू सहाव्या महिन्यात माझ्याकडे आलीस तर साधारण पुढे एखाद दोन महिने आपण फिडिंग चालू ठेवतो, तेवढ्या ह्याच्यात जर तुझं वजन म्हणजे तू जे काही खाशील ते सगळं बाळाच्या अंगाला लागेल, तुझ्या अंगाला काही लागणार नाही. त्यामुळे आळीवाचे लाडू, डिंकाचे लाडू, नंतर अजून तिला जे काही दुध तुप जे काही तिला शेक शेगडी सगळं जे काही आईने सांगितलं ते सगळं मी तिला घ्यायला सांगितलं. तर प्रोव्हायडेड डाएटचे जे काही पदार्थ आहेत ना त्याच्या सगळ्यांच्या रेसिपी मी देईन, त्याप्रमाणे खायचं आणि डाएटच्या वेळा सांभाळायच्या. आता त्याच्यानंतर तिचं वजन हे खटाखट खटाखट कमी झालं, म्हणजे जी माझी पहिली मिस्टेक होती त्याच्यानंतर. मला एकच तुम्हाला गंमत सांगायचं आहे की आपण जेव्हा समोरच्याचं चांगलं करायचं ठरवतो ना तेव्हा आपल्याला मार्ग मिळतच जातात. फक्त आपल्याला एक गोष्ट कायम लक्षात ठेवायला पाहिजे की आपल्या शरीराचा आणि मनाचा अत्यंत जवळचा संबंध असतो. आपलं मन जर निरोगी असेल तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम होत नाही, शरीर निरोगीच राहतं. पण मन आजारी असेल ना तर ते सुदृढ शरीराला हळूहळू करत संपवतं. त्यामुळे मन चांगलं स्वच्छ ठेवा, चांगलं वाचन करा, चांगलं बघा की ज्याच्यामुळे प्रेग्नन्सीत किंवा डिलिव्हरीत नंतर आपल्याला असे कुठलेही मानसिक प्रॉब्लेम येणार नाहीत. हिच्या बाबतीत सांगायचं झालं तर हिचा मस्त छान weight loss झाला. तीस किलो काही झाला नाही, चोवीस साडेतेवीस चोवीस किलो झाला. पण ती म्हणाली सहा किलो म्हणजे मी घरच्या घरीसुद्धा मॅडम करीन, मला काही प्रॉब्लेम नाही. सांगायचं एवढंच आहे की डिलिव्हरीनंतरसुद्धा तुम्ही सहाव्या महिन्यात, म्हणजे जर नॅचरल डिलिव्हरी असेल तर दोन महिन्यात, आणि जर समजा ट्रीटमेंट घेऊन किंवा सीझर असेल तर त्याच्यानंतर सहाव्या महिन्यात तुम्ही लगेचच माझ्याकडे जॉईन होऊ शकता. तुमचे डॉक्टरांचं सर्टिफिकेट घेऊन या आणि माझ्याकडे जॉईन करा. तुम्हाला सगळं खाऊन पिऊन तुमचा weight loss हा केला जाईल. So think fit, stay fit.